आपले शरीर मजबूत बनवण्याकरता किंवा आपल्या शरीरात बॉडी बनवण्याकरता बरेच जण जिम लावतात, तिथे व्यायाम करून वजन वाढवतात. पण आपण पाहिलं तर खेड्यातील मुलांची शरीरयष्टी जिमला न जाता फिट दिसते. जिम किंवा डाएट फॉलो न करता मुलांची बॉडी कशी तयार होते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तसे पाहिले तर गावाकडचे अन्न खाल्लं तर वजन वाढण्यास मदत करतात. तर आपण जिम आणि डाएट न करता बॉडी बनवण्यासाठी असेल तर आपल्या आहारामध्ये काही पदार्थांचा समावेश करा, यामुळे नक्कीच तुमची बॉडी बनण्यास मदत होईल. आपणास ताकदवार शरीर हवे असेल तर आपल्या आहारामध्ये कोणता पदार्थ समावेश करायला हवा तर ते पाहूयात. गावाकडचे मुलं अजूनही गूळ आणि भाजलेले चणे म्हणजे हरभरा खातात. या दोन्ही पदार्थांमध्ये आयर्न आणि कॅल्शियम प्रमाण जास्त असते. या दोन्ही गोष्टी जर समप्रमाणात खाल्ल्या तर शरीरामध्ये रक्त तयार होते. त्याचबरोबर कॅल्शियममुळे हाडे मजबूत होतात. आजही खेड्यात म्हणजे विविध डाळीसोबत भात खाल्ला जातो. विविध प्रकारच्या डाळीमुळे शरीरात प्रोटीन, आयर्न, खनिजे, कॅल्शियम या सर्व प्रकारचे आवश्यक पोषक तत्वाचे भंडार आहे, जे शरीरात मजबूत आणि मसल्स बिल्ड करण्यास मदत करतात. त्याचप्रमाणे गावाकडे नुसता गहू खात नसून फायबरयुक्त धान्याचा आहारामध्ये समावेश केला जातो. त्यात मका, हरभरा, बाजरी, ज्वारी यांचा समावेश केला जातो. ह्यामुळे शरीर अधिक मजबूत होते. त्याचबरोबर आहारामध्ये दुग्धजन्य पदार्थाचा समावेश केला जातो. दूध, ताक, दही आपण खायला पाहिजे. त्यातील प्रोटीन घटक आपल्या आरोग्याला फायदेशीर ठरतात. आपण बारा महिने पालेभाज्या खायला हवे. पालेभाज्यामध्ये विविध पौष्टिक पौष्टिक घटक असतात. तर पालेभाज्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, calcium, magnesium, potassium आणि फोलेट असतात. ते पोषक तत्व विविध शे शारीरिक कार्याला मदत करतात. खेड्यातील मुले फास्ट फूडपासून दूर राहतात. या पदार्थामुळे शरीराची योग्य वाढ होत नाही, शिवाय वजन वाढण्यास मदत होते. त्यामुळे फास्ट फूड खाणे टाळा व आपले आपले शरीर मजबूत बनवण्यासाठी विविध आहाराचा समावेश करा.